आपल्या पृथ्वीच्या फिरण्यामुळेच आपल्याला रात्रंदिवस मिळतात, पण या फिरण्यामुळे वेळेत फरक पडतो. आदाबे याला स्थानिक वेळ म्हणतात.
जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा त्या ठिकाणी दुपार होते. म्हणजेच प्रत्येक ठिकाणची स्थानिक वेळ वेगळी असते.
प्रत्येक पंधरा अंश रेखांशावर वेळेत एक तासाचा फरक पडतो. म्हणजे पृथ्वी तीनशे साठ अंश फिरताना चोवीस तास पूर्ण करते.
जर वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळी वेळ असेल तर गोंधळ होईल. त्यामुळेच प्रत्येक देशात एक निश्चित प्रमाण वेळ ठेवली जाते.
जगातील सर्व वेळा ग्रीनविच या इंग्लंडमधील ठिकाणाच्या वेळेनुसार मोजल्या जातात. यालाच ग्रीनविच प्रमाण वेळ म्हणजेच जीएमटी म्हणतात.
भारतीय प्रमाणवेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिटे पूर्व रेखांशावरून घेतली जाते. हे ठिकाण आहे मिर्झापूर.
भारताची वेळ ग्रीनविचच्या साडेपाच तास पुढे आहे, म्हणजे G M T plus five thirty.
उदा लंडनमध्ये सकाळी सात वाजले असतील तर भारतात दुपारचे बारा वाजलेले असतात. अशा प्रकारे वेळा एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ समजून घेतल्यानंतर आपण जगाची वेळ समजून घेतो. चला आता घड्याळ जगाशी जुळवून घेऊया. अशा ज्ञानात्मक सुंदर व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.